इंद्रदेव माझा लंगोट यार असल्याने त्याने माझ्या शेतात पाण्याचा तलाव बनवून दिला आहे आणि आता मला शेतीसाठी क्वालिटी कोबी आणि फ्लॉवरचे रोपं पाहिजेत. त्यासाठी मी रानावनात रोपं शोधत होतो. मोराने पण गांजा मारला होता, त्यामुळे तो फुलून पिसारा नाचत होता. तेवढ्यात मला विशाल असा बदाबदा बघायला भेटला. त्याच्या बाजूला कालिया नाग देशी चपटी मारून पडला होता. त्याच्या वासाने खूप साऱ्या जीवांनी सुसाईड केलं होतं. मी दिवसा ढवळ्या लोकांना थांबवून रोपांची विचारपूस करत होतो. त्यांनी मला पत्ता दिला आणि माझी लाल करत, आम्ही तुमचे खूप मोठे फॅन्स आहोत. हे ऐकताच मी त्यांना चांगाट घरी पळायला सांगितलं. मी त्यांनी दिलेल्या पत्त्यावर येऊन पोहोचलो होतो. बळीराजा hi tech nursery, Pargaon Mangrul. मी आज जातात रोपांची क्वालिटी बघून कावरा बावरा झालो. मग मी एका बियाचा पाठलाग केला, त्याच्याशी चांगली मैत्री केली, त्याच्याकडून स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेत होतो. तो बोलत होता की जर तुला क्वालिटी कोबी, फ्लॉवर्स, टोमॅटो अजून खूप मोठी लिस्ट आहे, तुला जे पाहिजे ते इथं मिळन. उत्तम दर्जाचे रोप पाहिजेत मग बळीराजा हायटेक नर्सरी, पारगाव मंगरुळ, नारायणगाव रोड यावं.